शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे उल्हासनगर 4 ओटी शिक्षण संतोषनगर शाखा येथे हळदी कुंकू समारंभ आणि खेड पैठणीचा सन्मान, श्री शक्तीचा होम मिनिस्टर व विविध स्पर्धेचे कार्यक्रमाचे आयोजन संतोषनगर शाखा ओटी शिक्षण येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका वसुधाताई बोडारे यांच्या वतीने करण्यात आले असून या हळदी कुंकू समारंभाला परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच होम होम मिनिस्टर कार्यक्रम रेखा उबाळे यांनी सादर केला. या कार्यक्रमाला कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र शाहू, जिल्हा संघटिका अंजलीताई राऊत, शहर संघटिका जयाताई तेजी, कल्याण शहर संघटिका माळवे मॅडम, महिला आघाडी पदाधिकारी व मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग दर्शविला होता. Aapala Maharashtra न्यूजसाठी सलीम मंसुरी, ठाणे, उल्हासनगर.
संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत होणाऱ्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमानिमित्त आज उल्हासनगर शहरामध्ये धडाडीच्या नगरसेविका माननीय वसुधाताई बोडारे यांनी एक सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमाचा जवळजवळ 1000 महिलांनी लाभ घेतलेला आहे आणि इथे ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या त्यामध्ये प्रत्येकीने भाग घेतला आणि खूप चांगली चांगली बक्षिसं पटकावलेली आहेत. त्यात आमची मैत्रीण सुचेता इणी पैठणीचा मान हिला मिळालेला आहे. खूप खूप अभिनंदन.
Thank you madam.
जेवढ्या महिलांनी भाग घेतला, ज्यांना बक्षिसं मिळाली त्यांचं अभिनंदन, ज्यांना नाही मिळाली त्यांचं तर विशेष अभिनंदन, कारण की अशा प्रकारच्या स्पर्धांमध्ये भाग घेणं आणि कार्यक्रमामध्ये उत्साह निर्माण करणं हे फार महत्त्वाचं आहे. तर मी अशा प्रसंगी माननीय वसुधाताई आणि आमच्या सर्वांच्या मागे उभे राहणारे आमचे लाडके जिल्हाप्रमुख माननीय धनंजयजी बोडारे आबा यांचा धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी एक चांगला स्टेज, एक चांगला उपक्रम इथे राबवला आणि आपल्या सर्व पदाधिकारी कल्याण, अंबरनाथ, उल्हासनगर सर्व पदाधिकारी इथे उपस्थित होत्या आणि त्यांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. उद्या येणाऱ्या रथसप्तमीच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वप्रथम उल्हासनगरवासियांना मकर संक्रांती आणि उद्या जी संपणार आहे रथसप्तमी त्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सालाबादाप्रमाणे दरवर्षी आपण संतोषनगर शाखा जिल्हा प्रमुख आपले धनंजय बोडारे आबा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आता आपल्या नवनिर्वाचित सगळ्या महिला तुम्ही बघता आहेत, अंजलीताई राऊत, परत आपल्या शहर संघटिका तेजी मॅडम, कल्याणच्या शहर संघटिका आपल्या माळवे मॅडम आणि सगळ्या आमच्या पदाधिकारी, सगळ्या महिला अगदी छानपणाने की तुम्ही लाईव्ह पण बघत होता आणि बघितलेलाच असेल. होम मिनिस्टर मी प्रत्येक ठिकाणी बघितला, पण बाहेरून अँकरिंग आणतात आणि ते बाहेरून अँकरिंग आणून मजा करतात. पण आपल्याच विभागातल्या आमच्याच महिला, शेलार असून दे, आपली रेखाताई येवले कुठे आहे? गायब आहे, आहे का? ती खूप थकली आहे, पण तिने पण सुंदर अँकरिंग केलं. शेलार, आपली दुहिता सारुकते, प्रतिभा, सगळ्याच माझ्या महिला आघाडीच्या, म्हणजे आम्ही कोणी बाहेरून आणलेला नाही आहे आणि आपल्याच इथल्या अँकर आणि आपल्याच इथल्या महिला असून सुद्धा तुम्ही शेवटपर्यंत काय होतं ते पाहिलेलं आहे, वेगळं सांगायला नको. परत परत सांगते, उद्या जो होणार आहे तो एकच कार्यक्रम रथसप्तमी, आणि रथसप्तमी नंतर जे कोणी कार्यक्रम घेतात ते तुम्हाला कशासाठी आहेत ते माहितीच आहे. तर रथसप्तमीला उद्या आमच्या तेजी मॅडमचा अगदी मस्त भव्य दिव्य असाच कार्यक्रम आहे. तुम्ही जा, सर्व महिलांनी खेळा असं मी उल्हासनगरवासियांना अनेक करते. खूप छान छान अगदी सोन्याची नथ वगैरे असे त्यांनी काय काय छान आयटम ठेवलेले आहेत, तर ते एन्जॉय करावे. आज जसा केला तसाच करा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.